तेरा मे रोजी अ, पार पडलेल्या शिरूर लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल येत्या चार जून रोजी प अ, जाहीर होत आहे. या निमित्ताने आपण शिरूर शहरातून अ, नागरिकांची मतं जाणून घेतलेली आहे. या यामध्ये अ, अभिनेते अमोल कोल्हे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील या दोनपैकी कोण विजयी होतील? म्हणजे कोल्हे का आढळराव? हा? नेता का नेता म्हणजे आढळराव निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
नेता, नेता.
तुम्हाला काय वाटतंय?
नेता, नेता.
आढळराव. तुम्हाला? आत्ताच लोकसभेची निवडणूक झाली, त्यात अ, शिरूर लोकसभेतून कोण नेता येईल का अभिनेता येईल, कोण निवडून येईल?
अभिनेता.
अभिनेता म्हणजे कोल्हे येतील.
कोल्हे.
काय वाटतं तुम्हाला, का का निवडून येतील, म्हणजे काय कारण काय?
कारण या- या- याचं कारण असं आहे की हे सगळे को कोलांट्या खाल्लेले आहेत ना.
बरं बरं.
आता या- यांनी कोलांट्या खाल्लेत म्हणून अं, त्यांचा हिशोबच नाही ना.
कोल्हे निवडून येतील असं वाटतं आपल्याला. अ, लोकसभेत अ, शिरूर लोकसभेत कोण निवडून येईल, नेता की अभिनेता? अभिनेता कोल्हे का आढळराव पाटील?
अभिनेता कोल्हे.
कोल्हे निवडून येतील का? म्हणजे का वाटतं तुम्हाला कोल्हे निवडून येतील, म्हणजे काय कारण वाटतं किंवा?
चांगले आहेत ते, चांगलं काम करतात.
अभिनेता का नेता, शिरूर लोकसभेतून कोण निवडून येईल?
अभिनेता येतील सध्या.
म्हणजे कोल्हे का?
हां.
पण असं का वाटतं कोल्हे निवडून येतील?
कोल्ह्यांचं असं आहे की अजून भ्रष्टाचाराचा काही त्यांच्यावर आरोप नाही सध्या. सर्वसामान्य माणसातला माणूस आहे. बऱ्याचशा लोकांना त्यांच्याकडे जेवढे पण लोक गेले की बा आमच्या घरी मेडिकल इमर्जन्सी आहे, काय आहे, अनुदान आहे, ते अनुदान भेटलं आहे, किंवा ज्यांना कोणाला मुंबईत त्या सभागृहात राहायचं असेल त्यांची परमिशन आहे. अडीअडचणीला तो माणूस अवेलेबल आहे. शिवाजीरावांचं कसं झालं आहे की ते सुरुवातीला चांगले होते, नंतर कुठेतरी असं पडद्यामागे गेले होते आणि आता अचानक मध्ये आलेत. आणि त्यात शरद पवारांची साहजिक आहे, अं, आपली सिंपती आहेच आहे आणि त्यांनी जिल्ह्यासाठीच केलं, त्यावर कट्टरपणा आहे, त्यामुळं बरं आहे, एवढंच आहे.
अ, शिरूर लोकसभेत अ, नेता येईल का अभिनेता निवडून येईल, म्हणजे कोल्हे येतील का आढळराव येतील?
आढळराव साहेब निवडून येतील.
अ, का वाटतं तुम्हाला आढळराव येतील असं?
आढळराव साहेबांनी पंच्याहत्तर कोटी रुपयाची पाणी योजना आपल्या शिरूरला दिलेली आहे. त्याचं त्यांनी या प्रचारात कुठं ते बोलले का? ते अभिनेते नाही, नेते आहेत. ते करून दाखवणार आहेत, टी व्हीवरती अभिनय करून दाखवणार नाहीत असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येईल?
त्यांनी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे माझं सुद्धा मत तेच आहे. अभिनेता हा फक्त टी व्हीवर चांगला वाटतो आणि नेता आपल्या लोकसभेत प्रश्न मांडण्यासाठी चांगला वाटतो. त्याच्यामुळं लोकनेताच निवडून येईल, अभिनेता यावेळेस घरी बसत.
शिरूर लोकसभेत अ, कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव का वाटतं आढळराव निवडून येतील?
काम आहेत त्यांची.
अ, शिरूर लोकसभेतून कोण, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
का आढळराव का?
आढळरावांनी कामं खूप केलेली आहे. शिरूर शहराकरता पाणी पुरवठा स्कीम मंजूर करून आणली. परत पुन्हा शिरूर जो वाहतुकीचा प्रश्न आहे तो बी हिरारीने सोडवला आहे. नितीन गडकरी साहेबांनी त्याकरता खूप मोठी मदत केलेली आहे. त्याच्यामुळे लोकांनी उत्स्फूर्त आढळराव यांना मतदान केलेलं आहे आणि आढळरावच निवडून येणार आहे.
शिरूर लोकसभेत कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
अ, कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
अ, का वाटतं असं तुम्हाला अमोल कोल्हे निवडून येतील?
अमोल कोल्हेचे कामं चांगले, त्यांचं संसदेत वक्तव्य म्हणजे वक्तृत्व चांगलं आहे त्यांचं, आणि प्लस बैलगाड्या शर्यतीबद्दल काम, परत पुन्हा नाशिक हायवेचं बायपासचे प्रॉब्लेम,
हे सगळे कामं केले असं तुमचं
सगळे कामं केले.
शिरूर लोकसभेतून अ, अ, कोल्हे की आढळराव कोण निवडून येतील?
आढळराव दादा.
का वाटतं तुम्हाला असं आढळराव?
आढळराव दादांचे कामं चांगली आहे. आम्हाला अन्नापूर गावला मी अ, पदावरती असताना आढळराव दादांनी आम्हाला कोट्यवधी रुपयाचा निधी दिला होता. शिरूरसाठी पाणी योजनेचे मोठी पाईपलाईनीचं पण अ, शिरूर शहराचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं भरघोस मताने आढळराव दादा निवडून येतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
अ, शिरूर लोकसभेतून अ, कोण निवडून येईल, अमोल कोल्हे की आढळराव? बोला बोला, व्यक्त व्हा, व्यक्त व्हा. नाही अ, कोण निवडून येईल तुम्हाला असं वाटतं, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का वाटतं तुम्हाला?
तरुण तडफदार आहे आणि जनतेचे कामं केलेले आहे, बैलगाडा शर्यत चालू केलेली आहे, भरपूर कामं केलेले आहे, विकास कामांचं त्यांचा अनुभव चांगला आहे.
शंभर टक्के आढळराव पाटील निवडून येणार आहेत.
का पण?
एक लाख मतं निवडून येणार आहेत.
का पण आ- म्हणजे आढळराव का?
कारण एक जाणकार नेतृत्व आहे, जुनं नेतृत्व आहे आणि या हवे पु- शिरूर आणि हवेली तालुक्यात भरपूर त्यांनी विकास केलेला आहे आणि विकासाच्या जोरावर आढळराव पाटील यांचा विजय निश्चित आहे.
शिरूर लोकसभेतून कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील.
का पण का असं का वाटतं की आढळराव?
दादांनी नगरपालिकेला जास्त निधी दिला आहे आणि कधी गेलं तरी फोन उचलतात, काम करतात. लोकाभिमुख खासदार आहे आणि सर्वसामान्यांचे आहे, सगळ्यांची कामं करतात. पक्ष म्हणून नाही पण माणूस म्हणून एक नंबर.
केला का? अ, शिरूर लोकसभेतून कोण निवडून येईल तुम्हाला वाटतं, कोल्हे की आढळराव?
तशी फाईट तर जोरातच आहे, पण चान्स आहे आढळराव साहेबांना जास्त चान्स आहे.
का पण का वाटतं आढळराव?
आणि त्यांची कामाची पद्धत, फंड आणणं शिरूर प्रॉपरसाठी फंड आणणं वगैरे चांगले आहेत त्यांनी केलेले, शिरूरसाठी खूप फंड आणले वगैरे.
शिरूर लोकसभेतून कोण, कोल्हे की आढळराव?
कोल्हे कोल्हे, अमोल कोल्हे.
का पण कोल्हे का?
कोल्हे तुतारी आहे, चांगलं काम करणार आहे, नेतृत्व चांगलं आहे त्यांचं.
कोण शिरूर लोकसभेतून कोण, कोल्हे की आढळराव?
कोल्हे येणार, कोल्हे.
का पण कोल्हे का?
चांगला माणूस आहे, व्यवस्थित आहे. शरद पवारची सहानुभूती आहे शरद पवार, बाकी काय नाही, एक नंबर कोल्हेच येणार, एकनिष्ठ एकनिष्ठ आहे.
हे काय नाही, काय एवढं विषय नाही. कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
आता आता आम्ही तर आढळरावलाच मदत मदत केलेली आहे.
मग तुम्ही सांगा तुम्हाला कोण वाटते का आणि का आढळराव येतील का कोल्हे येतील?
याला सागर
काय म्हणणं आहे तुमचं? बोला ना.
नाही सांगू शकत आता काय होईल ते. आहे का नाही? आहे का नाही?
कोण येईल, कोल्हे की आढळराव शिरूर लोकसभेतून?
कोल्हे येईल.
का पण कोल्हे का?
येईल आता आज आपले दादामुळं. शरद पवार.
पवार साहेबांमुळं. अं, कोण येणार शिरूर लोकसभेतून, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
का कोल्हे का?
अं, कोल्हे का तर फक्त आणि फक्त शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी. आणि शरद पवार हे महाराष्ट्रासाठी एक खरोखर अ, शेतकऱ्यांच्यासाठी असेल किंवा इतर अ, औद्योगिक वसाहती असेल, या शरद पवारांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये आणलेल्या आहे आणि त्यांच्यामुळं तरुणांना रोजगार वगैरे सगळ्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणून कोल्हे निवडून येणे आणि खासदार म्हणून कोल्हे तिथं गेले तर पवार साहेबांना एक अ, आपण जे म्हणतो ना, पवार साहेबांचे हात बळकट होतील म्हणून.
अं, शिरूर लोकसभेतून कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
कोल्हे पाटील.
कोल्हे काय का पण म्हणजे क- कोल्हे का वाटतं तुम्हाला?
चांगलं नेतृत्व आहे, त्याच्यामुळं वाटतं असं, म्हणजे कणखर चांगलं नेतृत्व.
अं, शिरूर लोकसभेतून कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
हां, अमोल कोल्हे का?
अमोल कोल्हे.
का वाटतं तुम्हाला कोल्हे का?
त्यांचे कामं चांगली सध्या. अं, मंत्रालयात त्यांचे प्रश्न विचारले जातात.